त्याच्यानंतर अलीकडे तर सामना वाचणं होत नाही, पण तरी अशी मुलाखत असते की मी वाचत असते. आणि त्याच्यानंतर मी सामना शेवटी बघते 2-3 मिनिटं असा त्याच्यामध्ये, पण बघते, नाही असं नाही, कारण त्याच्यात काही काही वेळेला बातम्या असतात अत्याचाराच्या किंवा अशा की ज्या कुठेच नसतात पण त्या असतात, तर त्याच्यामुळे त्या बघते, कारण माझं ते लोकशाहीत कर्तव्य आहे.
सामना वाचता की नाही तयारी? 2-3 मिनिट. म्हणून
आणि आता अजून पुढे तपशीलवार मुलाखत येईल तर ते जे काय बोलतील ते सरकार गांभीर्याने घेत आहे. परंतु बाकी त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्याच्याबद्दल जे मी सभागृहात बोलले ते तुम्ही भाषण ऐकलं असेल की जेव्हा द्वेष, राग, प्रचंड मनामध्ये संशय कल्लोळ, संताप अनावर होतो त्यावेळेला माणसांनी एकदा जाऊन प्रयागराजला गंगास्नान करून यावं असा माझा सल्ला मी जाहीर सगळ्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तसं झालं तर बरंचसं त्यांच्या मनातलं जे अंगार आहे सगळा तो हळूहळू त्यांना जाणवेल, लक्षात येईल.
ते आदित्य
त्याच्यानंतर अलीकडे तर सामना वाचणं होत नाही, पण तरी अशी मुलाखत असते की मी वाचत असते. आणि त्याच्यानंतर मी सामना शेवटी बघते 2-3 मिनिटं असा त्याच्यामध्ये, पण बघते, नाही असं नाही, कारण त्याच्यात काही काही वेळेला बातम्या असतात अत्याचाराच्या किंवा अशा की ज्या कुठेच नसतात पण त्या असतात, तर त्याच्यामुळे त्या बघते, कारण माझं ते लोकशाहीत कर्तव्य आहे.
सामना वाचता की नाही तयारी? 2-3 मिनिट. म्हणून
आणि आता अजून पुढे तपशीलवार मुलाखत येईल तर ते जे काय बोलतील ते सरकार गांभीर्याने घेत आहे. परंतु बाकी त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्याच्याबद्दल जे मी सभागृहात बोलले ते तुम्ही भाषण ऐकलं असेल की जेव्हा द्वेष, राग, प्रचंड मनामध्ये संशय कल्लोळ, संताप अनावर होतो त्यावेळेला माणसांनी एकदा जाऊन प्रयागराजला गंगास्नान करून यावं असा माझा सल्ला मी जाहीर सगळ्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तसं झालं तर बरंचसं त्यांच्या मनातलं जे अंगार आहे सगळा तो हळूहळू त्यांना जाणवेल, लक्षात येईल.
ते आदित्य.